जास्वंद, कोथिंबीर बघ. कोथिंबीर हाय
मम्मा. हाय हाय. <chuckles> इथे बघ फुलं किती सुंदर आहेत इकडे.
हाय हाय. हा येते मी, पण मी तू कोथिंबीर टाकलेली किती छान आली ती बघ की.
हो.
कुणी कुणाचं बघायचं. अरे अं,
तू आधी फुलं बघ माझी.
पण तुला पण दाखवते, परत लक्षात राहत नाही माझ्याकडे.
ओके.
हे बघ चिमणीने तर असं छान असं घरटं केले. हे बघ दिसतंय का ते बघ. अरे त्यात बघ की कसं मस्त पैकी असं आणि उगून आलंय रोप.
हा.
हे दिसतंय का घरटं?
हो हो दिसतंय.
हाय छोटस असं जाळीत. आणि हे तुझी फुलं ना, हे का हेच ना?
हो. येस.
तुला माहिती आहे का हे काय ते?
हो मला माहिती आहे, पण तू तुझ्या फ्रेंड्सला सांग ऑनलाईन की काय येते नेमकं.
माहिती आहे ना? अगं हे कॉफीचं झाड आहे आणि तुम्ही चिकमंगलोरला फिरायला गेला होता त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं येताना कॉफीचं झाड घेऊन या, तर तुम्ही ते झाड कॉफीचं आणलं आणि बघ किती छान वास येतो का फुलाचा.
येस. घे बरं.
अरे कसला वास येतो छान.
येतोय?
हा खरंच येतोय बघ ना.
ओके.
हा
किती छोटंसं आणलेलं रोप ते, किती मोठं झालं, दोन वर्ष लागलं पण त्याला. हो.
हा पण येते आपल्याकडे नक्की. आता फळ आल्यानंतर कळेल आपल्याला की बाबा ह्याला फळं येत आहेत.
हो. येतं येताना.
हे बघ नाही तर कसा गच्च भरलाय.
हम्म, मस्तच.
काय नाही आली एकदाशी कॉफी आणि ही कॉफी बघून मला खूप आनंद झाला.
हम्म.
सगळे तुम्ही म्हटलं येणार नाही, पण आली मजाला फुलं बघा. <laughs> हा, प्रयत्न केला होता सगळं.
चला. हो.
मग त्याला मी अशी किती काळजी घेते, माझ्या जीवापाड मी झाडाला जमते. आणि माझी कोथिंबीर बघ ना, बघ हे जास्वंदाचं झाड लावलं होतं का नाही, मग त्याला बाजूला मी सांगितलं ना, मी लहान झाड असले की मी त्याच्यात धने मेथी टाकते आणि ही धने टाकले, आता कोथिंबीर आली.
येस. हम्म.
आणि आता हे आपण फळं तोडून घेणार आहे आज. अगोदर पहिल्यांदा आपण भाज्या आज काय काय नवीन वेगळ्या भाज्या आहेत बघूया. आता मी तुम्हाला कॉफीच झाड झाड दाखवलं, असे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक एक नवीन तुम्हाला दाखवते झाड. केवढे झाले दाट आहेत ना. तर आता खायला पुन्हा एक असा मुळा घेऊया. हा एवढा आलाय बघू आता, दिसतोय तर बारीक.
हम्म. छोटूसाच आहे अजून.
हा अगं जास्त मुळ्याचं बी पडलं ना माझ्याकडे, एक एक लावायचं ते आपल्याला दिलं टाकून होतं बी तेवढं.
हम्म. पण तू ते पाला काढणार होतीस ना खायला.
मग हाय की आता ह्यातलं ही पाला आहे ना, आता ह्या जरी पाला आहे ना ते वरचा कवळा, त्याला पण आपण नुसतं चिरून आणि मीठ लावलं ना आणि खायला असं घेतलं तरी चालतं भाकरी संग कच्चा.
हां. हम्म.
बरं झालं. आता एकच मुळा घेऊया, परत बाकीचं उद्या घेऊया. रोज जाताना एक एक लागतोय तर है ना असं.
चालेल मग.
आणि काय घेऊया? अरे वा, संध्याकाळी आता चहाला गवती चहा घेऊया, सकाळ सकाळ लागतं, लक्षातच येत नाही गवती चहा.
कृष्ण कमळ पण आलं बघितलं का?
कुठे ये नाही पाहिलं मी, बघू.
हे बघ इकडे या साईडला.
अरे वा, ही पण मला छाटायची आहेत ग.
दिसला?
हे बघ, अरे किती छान आहे माहितीये का.
हम्म, दिसला.
ह्याचं पण लय वास येतो, पण नको नंतर देवाला तोडून घालते. आपण वास घेतला ना की देवाला नाही घालू वाटत, कारण आपण अगोदर वास घेतो ना.
हम्म.
आणि मला एक जणांनी विचारलं तुमच्याकडे देशी गुलाब आहे का?
हम्म.
हे बघ देशी गुलाब आहे इथं, खूप फुलं येतात त्याला. आता ह्याची छाटणी करायची म्हणून राहिले, छाटलं नाही ना आता हे पूर्ण छाटलं का नाही की जळून गेलेत, पडलेत फुलं, खूप येतात.
हम्म. हो.
ही पण आता कशी झाले सुकलेत उन्हामुळं.
येस.
याला पण एक दिवशी आता सकाळ सकाळच येऊन छाटणारे. आता मोगऱ्याला बघा फुलं यायला लागलेत खूप अशी.
चला आता जाऊया आपण जरा दुसरी भाजी बघू. पुदिना घेते जरा मस्तपैकी, पुदिना घेते पुदिना. वा, ही तुळस छाटायची आहे, जरा तुळस पण घेते, चहा करते. पुदिना तुळस आणि गवती चहा घेतलाय ना, म्हणून त्यासाठी तुळस पण घेतली. हम्म. आणि ही लसूण आहे, छानपैकी फुलबग सुकून गेले उन्हामुळं. आता हे जे दिसतंय ना, हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे राजगीर आहे.
हम्म.
किती छान आलंय. ह्याचं बी करायचं. हे चेरी टोमॅटो पिकलेत, केवढेसे हातात चेरी. आणि अरे एक राहिलं तुला दाखवायचं होतं मला, मी कालच एक फळ तोडून नेलं स्ट्रॉबेरीचं. <laughs> दिसते का तुला?
हो.
हे बघ चुकले, हे बघ दिसतंय का?
केवढूच आहे ते. हो.
घेऊ का?
घे आता, काय सुकलीच आहे ती.
ह्याच्यातले हे आहे ना, हा भुयावळा आहे ना, खूप औषध असतो म्हणून मी ठेवलाय.
हम्म.
कारण हा भुयावळाचा हे दिसते का छोटे छोटे आवळे आलेत छोटे, तर हे असं काढायचं, जरा धुयाची पावडर करून रोज सकाळी प्यायची.
ओके.
हम्म. ह्याची माहिती मी नंतर सांगेन.
चालेल.
हम्म. तिथं पण स्ट्रॉबेरी, पण स्ट्रॉबेरी ते कशासाठी, त्या भुयावळ्यासाठीच काढली नाही मी, म्हणजे आता काढून घेते, धुवून त्याचं ठेवून ते पावडर करून मग स्ट्रॉबेरी छान येईल.
हम्म, हम्म.
अरे ग पावटा पण आला ह्याच्यात, पावट्याला पण शेंगाले. पाहिलं का काय आहे?
वा वा वा.
गोसावळ आहे, गोसावळ. तुला काय आवडतं ह्याचं?
मला डाळ टाकून केलेली भाजी आवडते.
अच्छा, हे काय आहे?
कारलं. तू काय क्लास घेते का माझा?
असू दे ना, तुला पण माहिती पाहिजे. आणखी बघ दिसतात का काय.
आणखीन
बघ इथं टोमॅटो आहे, थांब तिकडे कारला आहे.
हम्म.
अरे <laughs> टोमॅटो खाल्ले, पक्ष्यांना खायला काय नाही, हातात धराय गेले तो किती दोन तीन खाल्ले, तो किती एक खाल्ले, इथं इथं पण खाल्ले टोमॅटो.
काय झालं? हा. खाऊ दे त्यांना तरी काय मिळतंय.
जाऊ दे, त्यांना पाहिजेच की काहीतरी आहे का नाही त्या नादाने. आणि हे पण बा आता भाजीला ना खूपच बी आलं ग, मग काय करू, पाला पाला घेऊ,
हम्म. पाला पालाच घे. पण असे बीच काय करणार आहेस तू?
परत बिया टाकले की नाही उगवतात. ही काय मी टाकलंच नव्हतं, त्यात रोप होतं का नाही त्या ह्याच्यात ते लावलेलं, आणि त्यातल्या बिया मी माती टाकली हातानून, ते उगवून आले आपोआप, मी काही टाकलेलं नव्हतं.
हम्म. हम्म.
जाऊ दे, मी नंतर काढून घेते त्याची भाजी करायला. ए जाऊ दे, पण जाऊ दे, असू दे. भेंडी सकट येते, परत फुटून येते भेंडी. इथे एक भेंडी आहे, आणि ही भेंड्या अशाच खाणार आहे, भाजी बिजी नाही करणार.
हम्म.
कच्च्या चोक मिरचीचं रोप ह्यात उगवलेलं आहे, त्याला पण मिरची आलेत.
हम्म.
त्या उद्याच्याला मला पाहिजेत. तिथे एक कारलाय, दोडक्याला दोडका आलाय. आता हा जो दोडका आहे ना, हा दोडका मी तोडून घेते, वाळलाय.
हां. ओके.
आणि ह्याच्यात तुम्हाला दाखवते परत बी काढून ना लावताना.
चालेल.
अयो, आणि हे छोटे छोटे दोडके लागलेत, हे दिसते का छोटे छोटे दोडके आहे का?
हम्म.
यात बी झाले तयार ह्याच्यात. तर हे बी तुम्हाला नंतर मी दाखवते फोडताना लावताना किती माझ्या ह्याच्यात बी निघतंय ते. आणि ह्याच्यात जर जाळी असली ना तर जाळी मी ती भांडी घासायला किंवा हाताला आपण घासण्यासाठी करणारे उपयोग ह्याचे.
हम्म. मस्त नॅचरल एकदम आहे ना.
हा नॅचरल. हा, आणि हे बघ छोटे छोटे आता दोडके आलेत, पूर्ण असे भरले. आता पण ऊन असल्यामुळे ना असे जळले जातात, तिकडून पण आलेत बघ,
हम्म. हो.
आलेत का खूप सारे. बघ किती आळू येते. या आळूला सारखं खत असल्यामुळं ना कधी सारखी पानं मी तोडते तर सारखी त्याला येतात, भरपूर येत आहेत तसे.
हम्म.
आता बघ प्रमाण जरा पावसात खूप मोठे येत होते, आता उन्हाळ्यात कशी लहान लहान यायला लागले आहे का नाही,
हो.
एवढी मोठी यायची.
आता पायनॅपलला पायनॅपल कधी येणार? आता तीन तीन वर्ष झाले असतील त्याला लावून.
आता त्याला आपण उपटून काढू, म्हणजे बघितलं लगेच पायनॅपल येते.
उपटून काढल्यावर मॅडम कसं येणार उपटून काढल्यावर?
नाही ग, असं म्हटलं ना की त्याला राग येतो, मग लगेच येतात.
अच्छा.
की आता काकडी आली, अं, ह्या काकडीला ना फुलं आलेत, अजून काकड्या नाही येत आलेल्या, दिसतात का फुलं फुलं यायला लागलेत इथं.
येस.
हाही पावट्याच्या शेंगा आहेत,
हम्म.
आहेत जरा दोन दिवसांनी येतील काढायला इथे.
चालेल.
ठीक आहे, आणखी कुठे गेला पावट्याचं? ऐ पडली काकडी, ठीक आहे इथं ह्याला. आणि नवीन म्हणजे आता काकडीचा वेल, पावटा नाही का, अं, चवळीचा वेल आला इथे. थांबा आता एक मिनिट, वांगे घेऊया आपण.
हो.
मग आता भरीत करू मस्तपैकी.
येस.
खूप दिवस झाले वांग्याची रस्सा भाजी खाऊन कंटाळा आलाय ना, तसे सुकं मस्तपैकी हे.
मला नाही कंटाळा येत वांगं खाऊन.
बरं तुझ्यासाठी वा आम्ही
वांग्याचं काही पण द्या, चोवीस तास द्या.
होय का, जाऊ दे.
येस.
हे काय आहे की तुला भाजी लय बघ. अरे हे उन्हानं बघ झालं बघ, खूप ऊन असल्यामुळं दिसते का डाग पडले डाग त्याच्यावर.
काय झालं, जळालं का? हम्म. हो हो. ओके.
हम्म. तर आता हे समजा ही मोहरी पण घेते, त्या दिवशी पण घेतलेली नाही का, दोन्हीच म्हणजे असं होऊन जाते सगळे.
हो.
खाली पण एका ठिकाणी मोहरी आहे, ते पण काढून घ्यायची आणि वाळल्यानंतर होती बरोबर.
ही मोहरी, ही मोहरीची फुलं आहेत, मला पाहिजेत, जरा घेते. बघ ना कसे झाले वांगे.
हम्म.
आणि हा चवळीचा वेल बघा. आणि कांदा, हे कांद्याचं बी होतं ना माझ्याकडे, नुसतं पडलेलं, तर कसलं आलं बघ कांदा केवढा मोठा, किती पात छान आली ना.
हम्म. हम्म. हो.
वात भाकरी संग खायला अशी पात छान वाटते.
येस.
तर आता बस झाली दोनच, कारण एका बाजूस तोडलं ना प्रति मोठे होते. खाली भरपूर आहे, खाली घेऊया.
चालेल.
पान पडलं खाली,
तुझे केस एक नंबर झालेत मम्मी.
छान झाले. तेल <laughs> मला वाटलं चांगले, म्हणजे तू कुचक्यावानी मला बोलले का.
पाला अडकलाय त्यात. <laughs> हो.
<laughs> आणि हे मिरचीचं रोप होतं का नाही पहिलं, किती मोठं होतं.
<laughs> हो.
आणि परत मी छाटल्यानंतर तुम्ही बघितले असाल माझ्या व्हिडिओमध्ये, लाल मिरच्या सगळ्या मी काढल्या होत्या, नंतर ते रोप छाटलं आणि आता बघा परत भरगत चालेत. तर आपण आता ह्यातल्या परत मिरची घेऊया. बघा म्हणजे मला मिरची अशी विकत आणावं लागते का बघा बरं. आणि असं पण नाही की छोटे, पहिल्यासारखीच मोठ्या मोठ्या मिरच्या आल्यात, आल्यात का नाही.
हो.
आणि बस झालं, कामापुरत्या झाल्या की बस. एवढ्या मिरच्या झाल्या मला भाजीला झाल्या.
हम्म. टोमॅटो बघ, परत टोमॅटो आहेतच.
अरे ह्यात दिसतच नाही बघ, लय टोमॅटो आहेत ग.
तेच ना.
अरे तोडलेले तोंडले पण यायला लागलेत छोटे छोटे, दिसतात का हे बघ.
हो.
आता उन्हामुळे काय होते काय माहित, मोठी येतात का नाही.
बघू आता आपण त्याला ग्रीन काय म्हणतात ते, नेट, ग्रीन नेट वगैरे लावायचं का ते ट्राय करूयात.
नेट हम्म हे बघ टोमॅटो, अरे किती आहेत,
टोमॅटोच टोमॅटो.
किती आहेत तुला, पण टोमॅटो विकत आणलेच नाहीत.
हो.
ए पडलं. हम्म चेरी टोमॅटो पण सापडले, हे पण सापडले.
हम्म.
बघ किती मिळाले आपल्याला, नाही नाही म्हटलं तरी टोमॅटो. तिथली टोमॅटो तेवढं काय खाऊन जाते काय माहित. होय
काय खाणार, पक्षीच खाणार की.
पक्षीच खातात म्हणा, त्यांना खायला सकाळ सकाळची बघायला पाहिजे येऊन.
हम्म.
कसले वेगवेगळे पक्षी येतात अगं, छान असतात दिसायला.
हो.
आणि हे बघ मी ती नाही का दाखवलं तुम्ही खत आपण भरलेले बघ, हे पिशवी कशी करायची दाखवली ती मी.
हो.
आणि त्यात हा वेल लावलेला, आणि हे बघ हा वेल आलाय दोडक्याचाच आहे, त्याला चांगले असे दोडके यायला लागलेत. काय हे बघ इथे एक आहे गेलाय त्याच्यातून, पावटाचा वेल त्यातलाच होता ना बी, ते मी खत भरले ते का नाही त्यातला, आणि त्यात आपोआप आलाय.
हम्म. हम्म. तो आपोआप आलाय का?
भेंडी, भेंड्या तिथे आहेत ना, ते पडलेले भेंड्या आलेत. आणि चाकवताला बी आलं.
दिसते का?
येस, दिसतंय.
लोक विचारतात ना चाकवताचं बी कसं तयार आहे, बघा झालं का नाही बी तयार, अजून झालं नाही, असे आले आता पण तयार होईल.
हम्म.
मग आता परत भाजी करताना हे बी टाकून द्यायचं. आणि आता मकीला तुरा आलाय, म्हणजे ह्याचा अर्थ कंस येणार मकीला. दोनच रोप आहेत मकीची, हे एक आणि ते दिसतोय का तुरा?
हो.
कसं छान दिसतंय ना.
हम्म.
आणि आता किती आलं इथं, इथं कणीस येईल, आतून बारीक यायला लागलं. किती कणस येतात काय माहिती, एक येते का दोन येते. हम्म. चल जराशी खाली पण जराशी हफे आहेत, वांगी वगैरे आहेत, स्टार फूट वगैरे घ्यायचे.
हम्म. चालेल ना.
कोबी घ्यायचं का?
नको आता, नंतर घेऊ. एवढ्या भाज्या तू घेतल्या आधी हे संपूयात आपण.
हम्म. संपस संपतच नाहीत अजून. ते आंबटचुक्याची भाजी आहे ना, तिला काढूया काढूया म्हटलं ना तोपर्यंत तिला फुलं आली आणि फुलं येऊन आता बी येणार.
हम्म. हम्म.
आता बी आलं की त्याचं म्हटलं तर काय करायचं माहितीये का, ते बी आलं की वाळवायचं आणि सरबत करायचं उन्हाळ्याचा.
हम्म.
म्हणून मी पण म्हटलं राहू दे जाऊ दे, खूप छान लागतो गं सरबत त्याचा.
कशाचा?
आंबाडीचा.
बर.
तू नाही ना पिली कधी?
नाही. तुला माझ्या एक्सप्रेशनवरून वाटतंय का मी कधी पिली असेल?
आम्ही पेल पिली तू, तुला आठवत नाही. आपण गडचिरोलीला असताना पिले गडचिरोलीला.
अच्छा.
तर मी आता इथेच ठेवते हे, चला हे ठेवते इथंच. पालक हे बघ इथं वांगे आहेत. उन्हाळ्यामुळे झालेत. पहिले कशी होती बघ पाऊस जरा असलं की एवढी छान ताजे ताजे दिसायची ना.
हो, हे बघ इथे पण एक आहे. इथे पण आहे बघ.
कुठे आहे ग? तेव्हा दिसायची, आता कशी दिसतात बघ सुकल्यासारखे ना.
हम्म.
हो. आणि अंजीर बघू, एकच अंजीर आहे अजून. आता अंजीर फुटलाय त्याला, त्याला अजून खत घातलं की आणि चांगला फुटल.
ओके.
हां, हे जास्वंदाची फुलं घेऊया आपण. हे माहिती आहे का तुला काय? दाखवू का?
काय?
ओळख पाहू बरं काय आहे.
Rosemary, I know that.
छाट टाकायला घेतलं मगाशी घेतलंय ना, सगळा फ्लेवर एकाच दिवशी का.
हम्म.
रोजमेरी सगळ्यासाठी औषधी आहे माहिती आहे ना, केसांना तेलात टाकायचा आणि असा पण आपण वापरू शकतो, खूप फायदे आहेत त्याचे. ते पण चवळीतले शतावरी आहे, ती काढायची आहे मला, त्याला फळं आली होती बघ शतावरीला.
हो. हम्म, हम्म.
आता आपण हे लाल मिरच्या काढू सगळ्या. आमच्या हुडू दाखवलं ते वाळल्या का नाही, आपण भाजीला वापरायला लागलो का नाही आता.
येस.
आता यांनी वाळून डब्यात भरून ठेवायचं भाजीला. एक मिनिट, तोंडाच्या शेंडा तुटला, जाऊ दे, मिरची तुटला ना शेंडे तरी फुटून छान येते.
हम्म. अच्छा.
मग वरची बघितलं ना मी शे शे पोहे केली. आता मी सगळ्या मिरच्या घेणार, आता बघते त्याला, आता फुटली नाही फुटली तर सगळे परत हे पण मी तोडणार आहे फुडून.
ठीक आहे नाही, ताजी ताजी मस्त वास येतोय, ऑर्गॅनिक आणि कुठलं औषध नाही, काही नाही.
हम्म.
माहिती आहे का, तू फोडणीला टाकली होती ना त्या दिवशी मिरची, मी अशीच खाऊन टाकली, एवढी छान लागत होती.
तिखट होती का जस्ट नॉर्मल?
नाही छान होते अशी, तिखट पण नव्हते, म्हणजे अशी मध्यम.
ओके.
हो, कशा कशाचा काटा टोचला मला माहिती आहे का?
हम्म.
ते बघ शतावरीला काटे,
हो आहेत ना.
काटा टोचला मला.
वरती काय गेलंय?
अगो बाई, मी बघितलाच नाही की तोच वेल आहे शतावरीचा.
मी पण आता बघते. ओके.
होय, स्वतः बघितलं म्हणून मी नाही बघितलं. चारफूट पण पिकले, काढूया आता.
हो ना.
आता काढले की लगेच खावं लागणार आहे.
हम्म.
जॅम करायचं का जॅम? आपण मागच्या वेळेस लोणचं केलं
नको, आपण असं नॉर्मल त्याला असं चटणी मीठ चाट मसाला असं टाकून थोडा लिंबू पिळून वगैरे खाऊयात.
होतं. <laughs> किती आहेत माहिती आहे का?
हम्म.
काल ना मी खालीच गेले ना, तर वरून खाली पडलेलं स्टारफूट पिकून.
हम्म. अच्छा.
आपण बघितलंच नाही ना गं.
ओके.
म्हणजे मला बघितलं तर काढीन काढीन म्हटलं परत गेली केली, पण रात्रीचं पडलं असेल ना ते.
हां हां.
झाला आता दोन किलो हिरव्या मिरच्या राहिले त्याला. आपण स्टार फूट घेऊया.
घे ना.
तोपर्यंत आणि फुट फुलं आले दिसतात का?
हो दिसतंय ते सगळे फुलांनी भरलं.
ते
ओके. छान मिळालं झाड. आणि तू काळजी पण घेते ते वेगळं आहे, बट स्टील.
झाडाची काळजी किती घेते मी. मला किती मी गावाला जरी गेली तर पहिली झाडं येऊन बघते. माणसाची काळजी घेत नाही एवढी झाडाची काळजी घेते. <laughs> जीवापाड. हे बघ अजून आहे तसं कुठे हे दोन कच्चे आहेत. बघ
नाही मग एकच नंबर.
किती निघालं. हो हा पाच चार थांब आता. तिथं ना आलाय तो तिथं आलाय दिसते का? मी म्हटलं होतं ना कुंडीत लावत असते.
हम्म.
थांब आता काढून घेऊया हे. ते आल्याचं आहे ना, मी काढते.
हम्म.
एक मिनिट. आलाय बघा.
हम्म.
काढू का?
काढ ना.
कारण खोदायचं मला त्याला ना स्टार फुटला ना हे घालायचं काय खत,
हम्म. खत खत पाणी.
खत पाणी वाचतंय मोडतंय का काय? म्हणलं का नाही, दुसरीकडेच गेला माझं हे.
हम्म.
बघा केवढा निघाला. हे बघ ते शिरलं पण एवढा आला निघाला ना.
हम्म.
वाव, <laughs> गार्गी म्हणते ना वाव. काय शिरलं दिसतंय का? तरी खट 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 आवाज येत होता मला, म्हणजे नाही का कसं तरी.
हम्म, दिसतंय.
आता ही खोदणार परत परत आणखी काला लावणार.
हां.
सगळ्या असं माती आहे ना, मी दाखवते तुम्हाला की त्यातली माती उकरून परत मी कुठली खत वगैरे काय घालते ते त्याचा पण व्हिडिओ दाखवते.
हम्म.
आणि परत ह्यात मी आला आणि लावणार आहे, म्हणजे बरोबर येते ते. असं असं मी कुंडीत लावते ना, त्यामुळे मला असं घ्यावा घ्यायची गरज लागत नाही ना, विकत आणावं लागत नाही. प्रत्येक कुंडीत कुठेतरी एक टाकलं. आता इथं आहे वांग आहे ना, वांग्याचं काढून घेते मी.
हम्म.
आता वांग्याची कुंडी पण त्या झेंडूचं झाड होतं त्या हिशोब मी काढून घेतलं ते.
ओके.
आता त्याला पण जरा आता खत बीत वांगं जरा छाटणार आता उन्हाळ्याचे नाही का, म्हणजे पावसाळ्याची आता मला वांगं लावायची गरज नाही झाडं, कारण आहे हीच झाडं मी छाटून खतं बितं घालून छान करणार आहे.
हम्म.
मला असं वाटलं पण नव्हतं एवढा मोठा आला निघाला, म्हणजे धक्का बसला धक्का. एवढासा निघाल वाटलं का, एकच रोप लावलं होतं ना एवढा छोटासा, एवढा मोठा निघाला ना.
हां हां. हो.
दाखवते एक ही मिरची आहे की नाही, आणि हे मी कांदे लावले होते, ते किती छान आलेत ना.
हां. हो. ताजी ताजी पात मिळते. कांदे का एक दोन येतील. पात येते घ्यायला.
पात येते की नाही ताजे? हां मग
पात आणि अं, वांग्याचं भरीत, म्हणजे वांग्याच्या भरीतमध्ये पात टाकायची.
हां, आपण ह्याला करतो ना चंपाषष्ठीला.
हम्म.
आता ते आता त्याचं आठवलं का एवढं मोठं आता पात दिसल्यावरती.
हम्म. हो.
बरं, सगळं मिळतंय का ना आपल्याला, कष्ट तर घ्यावं लागतंय मला, खायला सगळं मिळतंय का नाही पाहिजे त्यावेळेस.
येस.
ते पण आहे म्हणजे अशी साप मिळाली त्याची ही म्हणून चांगली आपली उपासावर तरी बाहेर निघते.
हम्म.
आले तर मला विशेष वाटायला लागले. तर तिथं पण आले आहेत, ते पण आता काढा येतील, पण आता मी नाही काढणार, ते आले महिन्याने काढणार.
हम्म, हम्म. ओके.
आता पाच सगळे जळून गेले तरी आता परत फुटून येतील. तुला आलं आलं करत होती ना, बघ कसलं वास येतोय बघ.
मस्त येतोय मस्त.
ते की लिकचे आहे ना, मागच्या वेळेस पण काढली होती, आता पण काढते मी.
हम्म.
जसं जसं काढेल ना तसं तसं असं फुटते बघ.
हम्म.
त्याचं मी छानपैकी असं लोणचं केलं होतं आणि मस्त लागतंय असं. त्यात आता हे आपली लसणाची पात आहे ना, त्याने टाकून देते, नाहीतर आता नाही, आता लोणचं नाही करत. त्याचा मस्तपैकी असा नाश्त्याला सकाळ सकाळ पराठा करते सगळं टाकून.
हम्म.
हा
असं पनीर टाकून थोडं.
हां चालतंय, तुला जसं पाहिजे तसं. सगळं पोट भरून नाश्ताच होते.
आता बाजूला ते राहिलेलं परत नाही.
हो.
ते काय काय भेटलं मिळालं दाखवतो.
हम्म. तुझ्या छोट्याशा बाजारात आज काय काय आहे?
<laughs> आज बाजार म्हणलाय ना, गावात.
हा.
हे बघ, मोहरी, वांगे, कांद्याची पात, आले, लसणाची पात आणि लीपची पात, मिरच्या, गोसावळं, अळूची पानं, मुळा, कारली, भेंडी, स्टारफूट आणि ही लाल मिरची.
हम्म.
एवढा आज माझा बाजार. तुला काय अरे हां, हे दोन प्रकारचे, एक ही टोमॅटो, चेरी टोमॅटो आणि तुळस, गवती चहा, रोजमेरी आणि पुदिना.
तिथे राहिलं बघ टमॅटो. हम्म. हम्म. पुदिना,
आज माझ्या छोट्याशा बाजारमध्ये एवढ्या आहे.
मस्त.
काय पाहिजे हवे तुला?
मला वांग, स्टारफ्रूट, आलं आणि गवती चहा.
बाकीचं नको.
नको.
वडी कशी खाणार?
हां.
कशी लागते सॉस बरोबर खायला?
<laughs>
<laughs> वडी सॉस चपाती गुंडाळून किती छान वाटते ना.
हम्म.
बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच मला कसा वाटला माझा छोटासा मळा
हे सांगा.
सांगा.
हम्म.
बाय.
Bye bye.